नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्या चार गोष्टी आहेत, अपडेट नाही बोलणार ते आहे मी, त्यातल्या एक दोन आहेत त्या अपडेट आहेत, बट या ज्या चार गोष्टी आहेत त्याच्यावरतीच फोकस आहेत. तर सि cidco ची जी सिलेक्ट माय सिडको होम lottery येणार आहे, मला माहीत आहे की डेट्स भरपूर फ्लक्च्युएट झाल्या आहेत, चेंज झाल्या आहेत. जेव्हा स्टार्टिंगला अनाऊन्स केलेलं आपले cidco चे जे अध्यक्ष आहेत माननीय संजयजी शिरसाट यांनी की दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती होणार आहे. त्याच्यानंतर परत अनाऊन्स झालं की ही दोन ऑक्टोबरमध्ये होईल, त्याच्यानंतर सात ऑक्टोबरला होईल. तर आता मिळालेल्या अपडेटनुसार कदाचित असं होईल, कारण अजूनही अमाऊंटचं जी अमाऊंट ठरवली जाणार आहे त्याचं फायनलायझेशन चालू आहे. Then जे फ्लोअर राईज प्रीमियमची जी न्यूज आलेली वगैरे त्याच्यावरती फायनलायझेशन चालू आहेत. सो असंचसुद्धा होऊ शकतं की सात ऑक्टोबर आहे त्याचं आठ ऑक्टोबरसुद्धा होईल, पण अजून त्याचं काही कन्फर्मेशन नाही आहे, बट असे चान्सेस आहेत की सात ऑक्टोबरचं आठ ऑक्टोबर होईल करून. तर जर अशी काही अपडेट येते तर आपण नक्की ती देऊया, बट सध्या तरी जे मला वाटतं आहे की सात ऑक्टोबरचं आहे, अजून पूर्णपणे सगळी प्लॅनिंग करून झालेली काही थोड्याफार फायनलायझेशन राहिले असतील, त्याच्यासाठी ते लोकं वाट बघतायत. तर नाही झालं तर उत्तम आहे, सात सात तारखेच्या अगोदर झालं तर चांगलीच गोष्ट आहे. तर आपली जी पुढची गोष्ट आहे की तुम्हा लोकांना सगळ्यांना माहितीच असेल, cidco ने गेल्या पन्नास वर्षात कमीत कमी दीड लाखाचे जे फ्लॅट्स आहेत वगैरे ते सर्वसामान्य लोकांना वगैरे सर्वसामान्यप्रमाणे त्यांनी बनवलेले आहेत. तर ह्याच्यामधलेच जो सगळ्यात मोठा प्रोजेक्ट होता cidco चा तो होता दोन हजार अठराची जी लॉटरी आलेली ती ती जी दोन टप्प्यांमध्ये लॉटरी आलेली त्याच्यामध्ये एकूण अठरा हजार फ्लॅट्सची लॉटरी निघालेली होती. त्याच्यानंतर हे पहिल्यांदाच आहे की cidco एवढ्या प्रमाणावरती सव्वीस हजार सहाशे सदुसष्ट ही टोटल फ्लॅटची संख्या आहे जी आता येणार आहे आणि तीसुद्धा येणार आहे सिलेक्ट माय सिडको होम या पद्धतीने, म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य. तर ही एक गोष्ट आहे. तर आपली दुसरी जी गोष्ट आहे ती आहे फ्लोअर राईज प्रीमियम जो त्यांनी ठरवलेला आहे. ज्याप्रमाणे मी इथे तो लेखसुद्धा अटॅच करतो जो न्यूजमध्ये आलेला फ्लोअर राईज प्रीमियमच्या निगडीत जो आहे, म्हणजे त्याच्यासाठी जो त्यांनी जो लेख टाकलेला आहे की कसं असणार आहे करून, तर ज्याप्रमाणे मी सांगितलेलं की आठव्या किंवा नवव्या मजल्यापासून म्हणजे सातव्या मजल्यापर्यंत काहीही फ्लोअर राईज प्रीमियम आकारला जाणार नाही. तर सातव्या फ्लोअरनंतर म्हणजे आठवा, नववा, दहावा त्याच्यानंतर प्रत्येक फूट किंवा प्रत्येक चौरस दहा रुपये आकारले जाणार. तर ते वाढत वाढत वीस, तीस, चाळीस असे होत जाणार. सो एकंदरीत एक ही सुद्धा गोष्ट आहे की ज्या लोकांना हाय राईज घ्यायचा आहे, कारण सिडकोची सिडकोचे जे हे प्रोजेक्ट आहेत त्यांचे मिनिमम जी बिल्डिंगची जी हाईट आहे किंवा बिल्डिंगचे जे मजले आहेत ती बावीस मजली इमारत असणार आहे. हे मी बाजूला अटॅचसुद्धा करतो, तुम्ही बघून गो थ्रूसुद्धा करू शकता. तर ही सुद्धा गोष्ट आहे की काही काही लोकांना मे बी असं सुद्धा वाटेल की बावीस माळ्याची इमारती होती आणि बरोबर सिलेक्ट माय सिडको होमची जेव्हा लॉटरी आली तेव्हाच फ्लोअर राईज प्रीमियम आकारण्यात येत आहे, जिथे जेव्हा की म्हाडाचे जेवढे पण आहेत इवन तीस पस्तीस माळ्याचे सुद्धा बिल्डिंग्स आहेत त्याला फ्लोअर राईज प्रीमियम आकारला जात नाही करून. तो थोडंसं या गोष्टी आहेत, बट मे बी हा एक बेनिफिट होईल जो फर्स्ट टू सेवन्थ फ्लोअरमध्ये जो अप्लाय करणार आहे आणि जे फ्लोअर जिथे व्हॅल्यू कमी होते, म्हणजे जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी वगैरे आहेत, तिथे ज्यांना पैसे वगैरे प्रॉपरली आत्तापर्यंत सेटल नव्हते करता आले, ते लोक पैसे जमवून जे दहा पर्सेंट टक दहा टक्के नी ते कमी करणार आहेत व्हॅल्यू, ते फर्स्ट टू सेवन फ्लोअर आहेत किंवा ग्राउंड टू सेवन फ्लोअर आहेत त्यासाठी बेनिफिट आहे ते. तर ती ही एक अपडेट होती. तर आता आपली थर्ड जी अपडेट आहे ती सगळ्यात मोठी इम्पॉर्टंट अपडेट यासाठी आहे की मला भरपूर जणांनी कमेंट्स करून विचारलेलं की वाशी, जुईनगर आणि खारघरचा प्रकल्प आहे की नाही आहे करून. तर मला हीच गोष्ट सांगायची आहे आता की जी सव्वीस हजार सहाशे सदुसष्ट घरं आहेत किंवा टोटल जी सव्वीस हजार घरं आहेत त्याच्यामध्ये वाशी, जुईनगर आणि खारघर हे तिन्ही प्रकल्प फेज वनमध्ये नाही आहेत. तर ही न्यूज मला सांगायची होती की फेज वनमध्ये या तिन्ही लोकेशनसाठी फ्लॅट्स आहेत ते अवेलेबल नसणार आहेत. तर आपले जे सव्वीस हजार सहाशे सदुसष्ट फ्लॅट्स निघत आहेत त्यातले फिफ्टी पर्सेंट फ्लॅट जे आहेत ते आहेत तळोजाला तेरा हजार ऑलमोस्ट, आणि बाकीचे जे आहेत ज्याप्रमाणे इथे मी लोकेशन सांगितलेले आहे, जो लेख आहे तोच आहे, बाकीची तेरा हजार घरं आहेत ती दुसरीकडे आहे, बामणडोंगरी वगैरे आहे ज्या लोकेशन्स आहेत त्या ठिकाणी आहे. तर ती ही एक न्यूज तुम्हाला द्यायची होती. तर ज्याप्रमाणे मी सांगितलेलं की माईट बी असं होईल की फेज वनमध्ये नाही येणार करून, तर आता फेज वनमध्ये तर कम म्हणजे हे झालंच आहे की फेज वनमध्ये जुईनगर, वाशी आणि खारघर या प्रकल्पांचा समावेश नसेल. फेज टूमध्ये नक्की असेल. ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलेलं आहे सदुसष्ट हजार घरं टोटल आहेत, त्यातले ते त्रेचाळीस हजाराचा महारेरासुद्धा झालेला आहे. तर त्रेचाळीस हजार घरांचा महारेरासुद्धा झालेला आहे. तर त्या गोष्टीसुद्धा आहेत. तर फेज टूमध्ये ही घरं नक्की येतील. ज्या प्रकारे मी त्या साईटवरती गेलेलो तिथे मी बघितलं तेव्हा मी तुम्हाला सांगितलंसुद्धा की अजून घरांचं कंप्लीशन बाकी आहे, प्रोजेक्ट अजून काम चालू आहे. तर माईट बी त्या गोष्टीसाठी डिले केलं असेल आणि इथे जी घरं रेडी आहेत, ऑलमोस्ट रेडी झालेली आहेत, त्या लोकेशनसाठी ही सव्वीस हजारांची त्यांनी फेज वनमध्ये काढलेलं आहे. तर हीच अपडेट द्यायची होती. मी बाजूला ते आर्टिकलसुद्धा अटॅच करेन, जसे आपण अपडेट दिलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही गो थ्रूसुद्धा करू शकता जर कोणाला बघायचं असेल प्रॉपरली काय दिलेलं आहे न्यूजमध्ये त्या. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण आपण जे सॅम्पल फ्लॅट आणि याच्यासाठी आपण जे व्हिजिट करणार आहोत ते अजूनही नाही होते, कारण परमिशन नाही भेटत आहे. सो त्याच्यामुळे ते मी सध्या थांबवलेलं आहे. जेव्हा आपल्याला परमिशन भेटेल तेव्हा आपण नक्की व्हिजिट करू. तळोजाला वगैरे जाऊन येईन, तळोजासाठी आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही, तिथे सॅम्पल फ्लॅट्स ऑलरेडी रेडी आहेत, ते आपण व्हिजिटसुद्धा करू शकतो. तर मी नक्की व्हिजिट करेन आणि ते व्हिडिओसुद्धा नक्की पाठवेन. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुम्हाला जर काय वाटत असेल. ज्यांना कुणाला फॉर्म वगैरे भरायचा असेल ते सुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा Instagramच्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, मला डी एम करा, कारण मी फोन नंबर नाही शेअर करू शकत, जसं मी पहिल्यांदासुद्धा सांगितलेलं आहे. पण जे सुद्धा मला Instagramवरती डी एम करतील त्यांना मी नक्की हेल्प करेन. कोणाला फॉर्म भरायचा आहे, कसा भरायचा आहे, कशा प्रकारे भरायचा आहे, कशा डॉक्युमेंट्स तुम्ही अटॅच करू शकता, त्याच्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी मी तुमची हेल्प करेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यासाठी तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. अजून एक असाच एक informative व्हिडिओ घेऊन आपण भेटूया. तोपर्यंत तुम्ही जर पाठचे व्हिडिओ बघितले नसेल तर ते नक्की बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, subscribe करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर एक धन्यवाद सगळ्यांचं त्याबद्दल. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.